नमस्कार. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः येऊन केलं. मुंबईला दुसरा एक विमानतळ मिळाला आणि याच्याबद्दल सर्वांनाच खूप आनंद आहे, खूप अभिमान आहे. खूप चांगली गोष्ट झाली, कारण मुंबईचं जे विमानतळ होतं त्याच्यावरती प्रचंड असा ताण येत होता. हे विमानतळ जे सुरू झालं त्याचं सर्वच्या सर्व श्रेय हे माननीय नरेंद्र मोदी यांना काही जण देत आहेत. त्यांना श्रेय देणं हे योग्यच आहे, पण एखादं विमानतळ जर बांधायचं असेल तर ते काही 6 वर्षात, 8 वर्षात होऊ शकत नाही. नरेंद्र मोदीजी यांनी 2018मध्ये ह्या विमानतळाचं भूमिपूजन केलं होतं. 2018 ते 2025 म्हणजे जेमतेम 7 वर्षात एक मोठं विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधून होऊ शकतं यावर तुमचाही विश्वास बसणार नाही. आणि म्हणून ह्या नवी मुंबई विमानतळाची प्रक्रिया कधीपासून सुरू झाली, त्याचे काय काय टप्पे झाले, त्याची तुम्हाला माहिती देणं मला आवश्यक वाटते. तर नवी मुंबई इथे जे विमानतळ झालं त्या विमानतळ तिथे बांधावं असं विचार 1987 साली म्हणजे 1997 साली सुरू झाला. याचं कारण मुंबईच्या विमानतळावर खूप ताण येत होता आणि म्हणून आणखीन एक पर्यायी विमानतळ बांधावं असा विचार केंद्रामध्ये सुरू झाला. हा विचार जेव्हा सुरू झाला तेव्हा केंद्रामध्ये इंद्रकुमार गुजराल यांचं सरकार होतं. या सरकारला काँग्रेसचा पाठिंबा होता आणि या सरकारने असा विचार केला की मुंबईत आपण आणखीन एक विमानतळ बांधण्याचा विचार सुरू करू. हा विचार सुरू झाल्यानंतर एक वर्ष झालं आणि एका वर्षानंतर असा एक प्रस्ताव पुढे आला की आपण मांडवा रेवस या ठिकाणी हे विमानतळ, दुसरं विमानतळ बांधू शकतो. मांडवा रेवस येथे विमानतळ बांधण्याचा सगळा प्रस्ताव तयार झाला, पण तेव्हा असं लक्षात आलं की मांडवा रेवस इथे जी जागा उपलब्ध होती ती जागा फारच कमी होती आणि त्यामुळे जर इथे विमानतळ बांधलं तर तिथे फक्त एकच धावपट्टी होऊ शकते. आपल्याला एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ गरजेचं होतं आणि त्यामुळे मग मांडवा आणि रेवस हा जो प्रस्ताव होता हा प्रस्ताव फेटाळला गेला. त्यानंतर पुन्हा विचार सुरू झाला की मग आणखीन कुठली जागा असेल की जिथे असं मोठं विमानतळ बांधता येईल. आणि ह्याच 2000 साली दुसरा एक प्रस्ताव सिडकोने दिला आणि सिडकोने असा प्रस्ताव दिला की नवी मुंबईमध्ये प्रचंड मोठी जागा आहे, तर ह्या जागेवरती आपल्याला विमानतळ बांधता येईल. या प्रस्तावावर विचार सुरू झाला. एक लक्षात घ्या तुम्ही की कुठेही जर विमानतळ बांधायचं असेल तर त्याच्या सर्व बाजूनी त्याचा विचार व्हावा लागतो आणि त्यामुळे हा जर जेव्हा प्रस्ताव आला नवी मुंबईचा तेव्हा त्याची आर्थिक बाजू की इथे विमानतळ बांधलं तर ते आर्थिकरित्या वायबल होणार आहे की नाही, आणि एक तांत्रिक बाजू असते, तर त्या तांत्रिक बाजूमध्ये हे विमानतळ इथे जे बांधलं जाणार आहे त्याच्यासाठी सर्व तांत्रिक गरजा ज्या आहेत त्या पूर्ण होऊ शकतात की नाही याच्याबद्दल विचार करणं गरजेचं होतं. आणि त्यामुळे एक तांत्रिक अहवाल आणि एक आर्थिक अहवाल असे 2 अहवाल करण्याचा निर्णय झाला. त्यानुसार याच्याबाबत हा अहवाल तयार झाला.
तांत्रिक आणि आर्थिक अहवाल झाल्यावर हे विमानतळ कसं असेल याचा एक आराखडा करणं पण गरजेचं आहे आणि त्यामुळे एक आराखडा पण तयार झाला. हे सगळं कधी झालं? 2000 साली. 2000 साली हे सगळं तयार झाल्यानंतर 2008मध्ये, म्हणजे 2000 ते 2008मध्ये हा सगळा अहवाल तयार झाला. आणि हा अहवाल तयार झाल्यानंतर तेव्हा आपले महाराष्ट्रात मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख, काँग्रेसचे मुख्यमंत्री होते. आणि काही काळानंतर आपले दुसरे मुख्यमंत्री आले, काँग्रेसचेच अशोकराव चव्हाण. त्यांच्यापुढे हा प्रस्ताव मांडण्यात आला. म्हणजे विमानतळाचा आराखडा, त्याचा तांत्रिक अहवाल, त्याचा आर्थिक अहवाल हे सगळं या दोन मुख्यमंत्र्यांपुढे मांडण्यात आलं आणि मग या मुख्यमंत्र्यांनी या प्रस्तावाला मंजुरी दिली. असं ठरलं आता की आपला नवी मुंबईत एक आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधायचं. हे विमानतळ कसं बांधायचं, कारण खर्च खूप प्रचंड असतो या विमानतळांचा. त्यामुळे असं ठरलं की पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप करू आपण आणि पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये हे विमानतळ आपण बांधू. ही सगळी प्रक्रिया होईपर्यंत, इथपर्यंत प्रक्रिया होईपर्यंत 2008 उजाडलं. 2008 उजाडल्यानंतर आणि हे मंजूर झाल्यानंतर असं ठरलं की हे विमानतळ आपण 3 टप्प्यात बांधू. म्हणजे पहिल्या टप्प्यात 2 कोटी प्रवासी जातील एवढं बांधायचं आणि शेवटचा जो तिसरा टप्पा होता त्या तिसऱ्या टप्प्यात 9 कोटी प्रवासी इथून जाऊ शकतील, प्रवास करू शकतील असं मोठं विमानतळ बांधायचं. आत्ता पण तुम्ही जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण ऐकलं असेल तर त्यांनी हेच सांगितलं की आत्ताचं जे विमानतळ आहे त्या विमानतळाची क्षमता ही 9 कोटी प्रवाशांची आहे. म्हणजे हे सगळं ठरलं होतं, हे 2008 साली ठरलं होतं. हे सर्व ठरवल्यानंतर पुढची परवानगी येते आणि पुढची परवानगी कुठली आली तर आपल्याकडे एक विभाग आहे, त्या विभागाचं नाव आहे पर्यावरण, जंगल आणि हवामान असा हे विभाग आहे आणि या विभागाची परवानगी, त्यांचा अहवाल हे येणं खूप गरजेचं होतं. त्याप्रमाणे ती प्रक्रिया सुरू केली. ती प्रक्रिया सुरू असतानाच जर एखादं विमानतळ बांधायचं असेल तर केंद्राच्या संरक्षण खात्याने त्याला मंजुरी देणं खूप गरजेचं असतं आणि त्यामुळे एक प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला, केंद्राच्या संरक्षण खात्याकडे. हे सगळं होईपर्यंत केंद्रामध्ये मनमोहन सिंग यांचं सरकार आलं होतं, म्हणजे काँग्रेसचं सरकार आलं होतं. मनमोहन सिंग सरकारने हा केंद्राकडून हा संरक्षण खात्याचा जो परवानगी होती ती परवानगी दिली आणि ही परवानगी दिली ती 2010मध्ये. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की 1997पासून, म्हणजे 1997पासून पहिल्यांदा जागा शोधली, मग जागेनंतर त्याचा तांत्रिक आर्थिक अहवाल केला, मग संरक्षण खात्याची परवानगी मिळवली आणि मग मी जसं सांगितलं तसं हवामान, पर्यावरण यांचा आणि जंगल हे जे विभाग आहे त्याची परवानगी लागते, त्यामुळे त्या परवानगीसाठी अर्ज करण्यात आला. हे सगळं होईपर्यंत 2011 2011मध्ये काय झालं की पाण्यावरती, म्हणजे हे जर विमानतळ बांधलं तर तिथे जे पाणी होतं त्या पाण्यावरती त्याचा काय परिणाम होईल याचा अभ्यास करणं गरजेचं होतं. का गरजेचं होतं? कारण ही जी जमीन होती ना, ही पूर्ण दलदल जमीन होती. म्हणजे पूर्वी जर तुम्ही तिकडून गेला असाल तर तुम्हाला दिसलं असेल की ही पूर्ण खारफुटी होती. मग ही खारफुटीचं जमीन पूर्ण बुजवायचं, ती खारफुटी बुजवायची, ती खारफुटी काढायची, ती जमीन पूर्ण बुजवायची, ती जमीन रिक्लेम करायची, हे सगळं फार मोठं जिकरीचं काम असतं. याचं कारण पाणी जर दाबलं तर ते कुठून ना कुठून तरी बाहेर येतं. दुसरी गोष्ट म्हणजे इथे उलवे डोंगर होता. आता हा डोंगर जर इथे विमानतळ बांधायचं तर हा डोंगर सपाट करण्याची गरज होती, ते एक मोठं संकट होतं. आणि तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे इथून उलवे नदी वाहत होती. आता हे विमानतळ जर इथे बांधायचं तर ह्या उलवे नदीचा जो प्रवाह आहे त्या प्रवाहाची दिशा बदलण्याची गरज होती आणि त्यामुळे ह्याही जर दिशा बदलायची असेल तर त्या पाण्याचा परिणाम पुढे काय होईल याचा अहवाल असणं गरजेचं होतं. हवामान आणि जंगल आणि पर्यावरण यांचा परवानगी ही पण गरजेची होती. ही उलवे नदी तिथून घेऊन खाडी होती, त्या खाडीमध्ये ह्या नदीचं पाणी तिथून वळवायचं आणि त्या त्या खाडीत मोहा म्हणून खाडी होती, त्या खाडीत हे पाणी गेलं पाहिजे, असा सगळा तो प्लॅन होता. पण याला सगळ्यांना परवानगी लागते, या सगळ्यावर तंत्र लोकांनी याच्यावर विचार करणं गरजेचं असतं, त्याच्याशिवाय या गोष्टी होत नाहीत. आणि त्यामुळे 2011पर्यंत या सगळ्या परवानग्या मिळवणं सुरू झालं. 2011 ते 2014पर्यंत हळूहळू करून या सर्व परवानग्या मिळवण्यात आल्या. उलवेचा जो डोंगर आहे तो तुम्हाला माहिती आहे, आता पूर्ण सपाट केला, तो डोंगर गेला. उलवेची जी नदी आहे त्या नदीचा प्रवाह बदलण्यात आला. आणखी एक गोष्ट, या ठिकाणी 10 गावं होती आणि या 10 गावामध्ये 2500च्या वर वस्ती होती. या लोकांचं काय करायचं हा प्रश्न होता. या लोकांना दोन गोष्टी, एक तर पर्यायी जागा देणं गरजेचं होतं, म्हणजे पर्यायी घर बांधून देणं गरजेचं होतं, नियमानुसार त्यांना पर्यायी जमीन देण्याची गरज होती आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांना आर्थिक मदत देण्याची गरज होती. हा आपला कायदा आहे. आता ह्यासाठी ते जे स्थानिक होते त्यांनी अनेक आंदोलनं केली. प्रत्येक वेळेस आंदोलन झालं की एखादा प्रकल्प जे सुरू होतो ना त्याला एक थोडासा ब्रेक लागतो, कारण यांचं समाधान होणं आणि यांचं विस्थापन जे झालेलं असतं त्यांचं पुनर्वसन हे व्यवस्थित होणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि त्यामुळे ह्याच्यातही खूप मोठा काळ गेला. पण या सगळ्यांचं व्यवस्थित पुनर्वसन करण्यात आलं आणि मग हा जो प्रकल्प आहे तो आणखीन पुढे नेण्यात आला. 2014मध्ये हे सगळं केल्यानंतर, हे सगळ्या या कठीण या सगळ्या ह्याच्यातनं गेल्यानंतर 2014मध्ये हा विमानतळ बांधण्यासाठी जागतिक निविदा काढण्यात आल्या. या जागतिक निविदामध्ये कोणी कोणी भरलं? GVK, GMR, Zurich airport, Hiranandani आणि टाटा या सर्वांनी निविदा भरल्या.
आता जेव्हा या निविदा भरण्यात आला तेव्हा त्या निविदा वाचणं गरजेचं असतं, त्याचा अभ्यास करणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी एक समिती नेमण्यात आली आणि या समितीने या सर्व निविदांचा अभ्यास केला आणि शेवटी 2017 साली असं ठरलं की हे विमानतळ जे आहे ते GVK ही कंपनी बांधणार. GVK company कुठली आहे? पूर्णपणे भारतीय कंपनी आहे. GVK Reddy हे त्याचे मालक होते. तुम्हाला माहिती असेल की मुंबईचं जे विमानतळ आहे किंवा बंगळुरूचे जे विमानतळ आहे त्या दोन्ही विमानतळं हे GVK कंपनीने बांधलेली होती आणि त्यामुळे GVKला याचा पूर्ण अनुभव होता. GVK उत्तमरित्या मुंबईचं विमानतळ चालवत होती, बंगळुरूचं विमानतळ चालवत होती आणि त्यामुळे GVKला हे विमानतळ बांधण्याचं काम देण्यात आलं. तोपर्यंत तिथली जमीन, तिथली खारफुटी, तिथले जे विस्थापित होते त्यांचं पुनर्वसन, तिथल्या ज्या सगळ्या परवानग्या लागत होत्या केंद्रापासून इथपर्यंत त्या सगळ्या परवानग्या मिळत गेल्या. आणि ह्याच्यासाठी किती झाले पंतप्रधान? पहिले इंद्रकुमार गुजराल, त्यांच्यापासून सुरुवात झाली. त्याच्यानंतर मध्ये वाजपेयींचं सरकार आलं केंद्रात, मग वाजपेयींचं अल्पमतातलं सरकार गेलं आणि पुन्हा वाजपेयींचं सरकार आलं. ते वाजपेयींचं सरकारनी 5 वर्ष पूर्ण केली आणि 2004 ते 2014 मनमोहन सिंग यांचं सरकार आलं. 2014 नंतर नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून आतापर्यंत त्यांचं सरकार आता केंद्राचं आहे. त्यामुळे 4 पंतप्रधान आहेत आणि त्या 4 पंतप्रधानांच्या कारकिर्दीत हे नवी मुंबई विमानतळाचं काम हळूहळू हळूहळू पुढे सरकत गेलं. या सगळ्या झाल्यानंतर आता ठरलं की GVKनी या विमानतळाचा विकास करायचा. 2017मध्ये त्यांना काम देण्यात आलं. मग त्यांनी काय केलं? त्यांनी 2 गोष्टी केल्या. एक तर विमानतळ बांधण्याचं काम हे आपल्या लार्सन अँड ट्युब्रो कंपनीला देण्यात आलं. पण नुसतं विमानतळ बांधायचं नसतं, त्याचं एक काहीतरी आर्किटेक्चर असतं आणि ते आर्किटेक्चरचं काम हे कुणाला द्यायचं याचा विचार सुरू झाला. आणि हे काम लंडन स्थित झाहा हदीद ही खूप मोठी आर्किटेक्चर फर्म आहे जी लंडन स्थित आहे आणि झाहा हदीद ह्या इस्रायली महिला आहेत. त्यांनी अतिशय उत्तम, अतिशय सुंदर आणि अशा अगदी वेगळ्या वेगळ्या आकाराच्या अशा इमारती जगभरात बांधल्या आहेत. म्हणजे जर्मनीत आहेत, चायनामध्ये आहेत, अशा लंडनमध्ये आहेत, अशा वेगळ्या वेगळ्या इमारती त्यांनी बांधल्या. दुर्दैवाने जेव्हा आपण या झाहा हदीद कन्स्ट्रक्शन आर्किटेक्ट कंपनीला आपण जेव्हा हे काम दिलं तेव्हा स्वतः झाहा हदीद यांचं निधन झालं होतं 2016मध्ये. पण त्यांचे जे कलीग होते त्यांचं नाव होतं पॅट्रिक शुमाकर. ते पण तितकेच निष्णांत होते आणि त्यामुळे त्यांच्याकडे हे काम देण्यात आलं की बाबा ह्या विमानतळाचं आर्किटेक्चर कसं असेल, त्याची सगळी संकल्पना आणि त्याचे सगळं डिझायनिंग जे आहे ते पॅट्रिक शुमाकर हे करणार होते. हा सगळा प्रवास झाल्यानंतर 2018मध्ये फेब्रुवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विमानतळाचं, नवी मुंबई विमानतळाचं भूमिपूजन केलं. भूमिपूजन केल्यानंतर हे विमानतळाची पूर्ण जबाबदारी ही GVK कंपनीकडे होती. GVK company हे विमानतळ उभारणार होती, बांधणार होतं लार्सन अँड टुब्रो आणि याचे आर्किटेक्ट होते झहा हदीद. परंतु त्यानंतर आश्चर्यजनक घडामोडी घडल्या आणि GVK कंपनीवरती रेड पडले. मुंबईच्या विमानतळाचं काम हे जबाबदारी GVK कंपनीकडे होती. मी मगाशी सांगितलं जसं बंगळुरूची पण जबाबदारी होती, पण त्यांच्यावर ईडीच्या रेड पडल्या, त्यांच्यावर आरोप करण्यात आले आणि त्यांना ही दोन्ही विमानतळं सोडावी लागली. ही दोन्ही विमानतळं नंतर अदानी समूहाकडे गेली. त्याचप्रमाणे नवी मुंबईचं जे विमानतळ आहे, जिथे GVK कंपनीच्या निविदा मंजूर झाल्या होत्या आणि GVK कंपनीला काम दिलं होतं, तिथूनही GVK कंपनीला बाहेर काढण्यात आलं आणि हेही काम अदानी समूहाला देण्यात आलं आणि अदानी समूहाने हे काम सुरू केलं. जेव्हा अदानी समूहाच्या हातात हे काम आलं तेव्हा तुम्ही लक्षात घ्या की नवी मुंबईची पूर्ण जागा, ज्या जागेवर हे विमानतळ तयार होणार होतं, ती पूर्ण जमीन तयार होती. सर्व परवानग्या त्यांच्या हातात होत्या. सर्व जी दलदल आहे, ज्या खारफुटी आहेत त्या बुजवून सगळं होऊन हे विमानतळाची जमीन तयार होती. आणि 2019 नंतर अदानीने हे काम सुरू केलं आणि पुढील ह्या वर्षात 2025पर्यंत पहिला टप्पा जो आहे या विमानतळाचा, तो पहिला टप्पा पूर्ण केला आणि आत्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विमानतळाचं आत्ता उद्घाटन केलं. हा खूप मोठा प्रोसेस आहे. जवळजवळ 28 वर्षांचा हा प्रोसेस आहे आणि कुठलंही आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधायचं तर इतका काळ लागतोच. याचा कारण तज्ज्ञांची समितींचे अहवाल लागतात, त्यांच्या परवानग्या लागतात, त्याप्रमाणे कार्य करायला लागतं. ग्राउंड लेव्हलवरती अनेक राजकीय आणि सोशल या अनेक अशा आंदोलनं होत असतात आणि या सगळ्यातनं जाऊन एक विमानतळ तयार होतं. त्यामुळे कोणी एकाने हे विमानतळ केलं असं म्हणणं किंवा कोणी एका काळात किंवा 8 वर्षात हे विमानतळ तयार झालं असं म्हणणं हे काहीसं चुकीचं ठरेल. हा सगळा प्रोसेस आहे आणि हा सगळा प्रोसेस यशस्वीरित्या पूर्ण होऊन आज आपल्याला नवी मुंबईला एक अतिशय चांगलं असं विमानतळ मिळालेलं आहे. ही माहिती आपल्याला देणं मला गरजेचं वाटलं आणि म्हणून मी हा व्हिडिओ केला. धन्यवाद. जय हिंद.